नमस्कार मित्रांनो, माझं नाव Abhi Sankpal, welcome to our channel. मित्रांनो, मागच्या चौथ्या पार्टमध्ये आपण बघितलं असेल की लास्टला पाऊस पडतो आणि किल्ला आपण झाकून ठेवला आणि तोच हा दिवस आहे आजचा, कारण तो व्लॉग आपण आधी अपलोड केला. आणि मित्रांनो, मला एक सांगा की आता पावसात काय काम करायचं आपण? तर माझा असा विचार आहे की आपण थोडीशी घरं वगैरे बनवून घेऊ, कारण पावसात किल्ल्याच्या जवळ काहीही काम करता येणार नाही. आता सध्या आपल्याकडे एकच काम आहे, आपण घरे वगैरे बनवून घेऊ शकतो. तर मित्रांनो, आत्ता असा पण विचार आहे की पाऊस परत नाही पडणार याची गॅरंटी पण नाही आपल्याला. तर आपण काय करू, कागदाची किंवा पुट्ट्याची घरं न बनवता आपण डायरेक्ट सिमेंटची घरं बनवू, जेणेकरून काय होईल, जरी दिवाळीला पाऊस आलाच, कारण आत्ता पावसाची गॅरंटी नाही, तेव्हा तरी आपली घरे वगैरे व्यवस्थित राहतील. आणि कसं आहे, आपण एवढं मेहनत केल्यासारखं कुठेतरी खराब नको व्हायला, एवढीच माहिती. मित्रांनो, व्लॉग बघितले नसतील तर मी परत एकदा ह्या व्लॉगमध्ये हेच सांगतो की मित्रांनो, आपण सगळे व्हिडिओ बनवून, म्हणजे किल्ला बांधण्याच्या स्ट्रक्चरपासून सगळ्या व्हिडिओचा एक शेवटला व्लॉग बनवणार आहे. ज्यांना जे आपले यूट्यूबला नवे लोक असेल, आपण त्यांच्यासाठी हे परत बनवणार आहे. म्हणजे मेहनत तुम्हाला नाही मित्रांनो बघण्यासाठी, मेहनत माझीच आहे. मला काय करायला लागते मित्रांनो, एकतरी किल्ला बनवायचा आहे, नंतर एडिटिंग करायची, तिथं शूटिंग करायची, व्हॉइस ओव्हर असेल, इफेक्ट, ग्राफिक्स, काय XYZ छोटे छोटे जेवढे मला करता येईल तेवढे मी करत असतो. आणि भरपूर मेहनत आहे मित्रांनो. आणि सगळे व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर्स वाढतील, लाईक्स वाढतील. वासोटा काय, वासोटा किल्ला हे तुम्हाला माहिती आहे, पण वासोटा हे गाव आहे ते कुणाला माहिती आहे? इथल्या पर्यटकांना फक्त वासोटा हा किल्ला वाटतो, पण वासोटा हा गाव होतं. आणि अशीच थीम एक छोटीशी बनवायची आहे. म्हणजे आता फॉरेस्टच्या अंडर जरी वासोटा असला तरी पहिलं काय होतं की वासोटा एक गाव होतं, नंतर ते पुनर्वसन झालं, त्याची XYZ history नाही जास्त सांगत, पण आपल्याला ती एक थीम बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला भरपूर सारी घरं बनवायला लागणार आहेत, मंदिर बनवावं लागणार आहे. आणि मेन हवा तर तुमचा सपोर्ट हवा मित्रांनो, कारण मेहनत एवढी आहे तर मी एकटाच आहे, बाकी कोण नाही, बाकी तुम्ही सोबत आहातच. आणि व्हिडिओ हा तुम्हाला शेअर करायचा आहे. मी माझा चॅनलचा व्हिडिओ शेअर नाही करू शकत, पण जेवढे पण कॉन्टॅक्ट माझ्याकडे आहेत मित्रांनो, मी डेली किंवा आठवड्यातून एकदा दोनदा मी ब्रॉडकास्टनं मी प्रत्येकापर्यंत पोहोचतो, मी प्रत्येकापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवतो. मी सुरुवातीलाच तुम्हाला एक गोष्ट सांगितले, ती म्हणजे कोणतंही घर किंवा कोणताही किल्ला व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला चांगला दिसणार नाही, कारण शेवटी जेव्हा एंडिंगला जेव्हा आपण कलरिंग वगैरे करतो, डिटेलिंग करतो, त्यावेळेला सगळ्या गोष्टी प्रॉपर दिसतात, भले ते घर असो. सुरुवातीला काय. मित्रांनो, आता आपण घर, मंदिर आणि विहिरी बनवायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, तुम्ही हे घर बघा, छोटंसं घर आहे, वर कौलं वगैरे असं बनवलं का वाटतंय. आणि आता हे बघा, चौकोनी छोटंसं घर आणि वर कौलं वगैरे असं बनवलं होतं. म्हणजे आता सध्या तरी मी तुम्हाला प्रॉपर घर दिसेल याची गॅरंटी नाही येणार, फक्त हे स्ट्रक्चर आहे प्रॉपर आतलं बनलंय आणि हे वरची कौलं आहेत.
नमस्कार. काल आपण काय केलं, सिमेंटची जी घरे वगैरे बनवली ती बनवून वगैरे व्यवस्थित ठेवले. पण आजचा दिवस आपण सातारला जाणार आहोत. सातारला कशासाठी की आपल्याला शिवाजी महाराजांचे सैनिक वगैरे किंवा शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे विकत घ्यायची. आणि आता राहिला उद्याचाच दिवसमध्ये आपल्या किल्ल्यासाठी आणि आपल्याला रिटर्नला येऊन सुद्धा करायचे काम वगैरे भरपूर. पण
मित्रांनो, कास पठार पार करत आम्ही गाडीने पोचलो ते म्हणजे कुंतलदेश. कुंतलदेश म्हणजे आमचा सातारा.
आणि मित्रांनो, आपण राजवाड्याला जाता जाता इथं सातारा म्युझियम जवळ आलोय आणि आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले इथं वस्तू येतील. पण आपल्याला इथं मोबाईल यूज करायला अलाउड नाही, फक्त आपण बघणार आहोत. पण तुम्ही हे नवीन बघितलेलं म्युझियम नक्की बघा. जर तुम्ही साताऱ्यात येताय ना तर हे म्युझियम पण बघून जावा. राजवाड्या उतरलोय आणि आता आपण शॉपिंग करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वगैरे घेणार आहे. तुम्ही बघा असाल आता हा राजवाडा आहे. 2 मिनिटं. सगळं मार्केट भरलंय तुम्ही बघा. इथं दिवाळीच्या पंक्त्या वगैरे, इकडे मूर्त्या वगैरे आहेत. आणि हे बघा इथे सगळे मावळे वगैरे आहेत. किल्ले तुम्ही बघा इकडे किल्ले वगैरे सगळे आहेत.
आणि मित्रांनो, आपल्याला एका जागी भरपूर साऱ्या खूप सुंदर मूर्त्या दिसत आहेत आणि आपण त्यातल्या चॉईस करून मूर्त्या घेणार आहोत.
तो मावळे तरी घेतलेच आपण. आणि तुम्ही बघाल की एवढी मोठी बाजारपेठ झाली इथं. आणि इथं थोडंसं कन्फ्युजन होतं की कोणत्या कोणत्या मूर्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघत असाल इथं किल्ले वगैरे विकतचे आहेत, पण आपलं एकच असतं की आपण किल्ले बनवायचे. इथं पण मूर्त्या आहेत शिवाजी महाराजांच्या. द्या बघा, आपण इथनं शिवाजी महाराजांची मूर्ती घेतली आणि हा दादा आपली मूर्ती पॅक करतोय हे बघा. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्हाला डायरेक्ट मी दाखवणार नाही. जेव्हा आपली दिवाळी असेल पहिल्या दिवशीच आपण शिवाजी महाराजांची मूर्ती किल्ल्यावर ठेवताना तुम्हाला मी दाखवेल.
मित्रांनो, सर्व काही साहित्य विकत घेऊन आम्ही परतीचा प्रवास स्वीकारला आणि आपल्या घराकडे निघालो.
मित्रांनो, आपण पेंटिंगला लागलोय आणि आता आपण कलर केला आहे. हा बघा, घरांना आपण ब्लॅक कलर केला आहे आणि कौलांना थोडासा रेड आणि थोडासा चॉकलेटी असा कलर केला आहे. उंदीला पण आपण ब्लॅक कलर केला आहे आणि आत्ता आपल्याला त्याला निळा कलर करायचा आहे. आता मित्रांनो, घरे, विहीर आणि बाकीच्या गोष्टी कलर केल्यानंतर आपण परत आपल्या किल्ल्याजवळ आलो. आणि मित्रांनो, आपल्याला ही जी आपण नदी बनवली, कोयना नदी, त्याला कलर करायच्या आधी हे बघा नवीन प्रॉब्लेम, इथं पावसाचं पाणी साठलं होतं आणि आत्ता आपल्याला कलर करायचा आहे. आणि तुम्ही बघत असाल की असा आपल्याला मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण कलर करायला पूर्ण ड्राय हवं. आता मला काय करायला लागणार आहे, मी काय करतोय, एका फडक्यान सगळं पुसून घेतोय. आता मला नाही माहीत की बाबा सगळं संपूर्ण व्यवस्थित निघेल का, तेव्हाच आपण कलर करणार आहे याच्यावर.
मित्रांनो, पावसाने माझं काम भरपूर वाढवलेलं होतं. मग आपण सगळं स्वच्छता परत करायचा विचार केला आणि परत हे स्वच्छ करायला लागलो, जेणेकरून आपल्याला प्रॉपर कलर करता यावं.
आणि मित्रांनो, आपलं काम झाले. तुम्ही बघाल किती थकलो मी पण. आणि आपण आता बघा या पुलाचं काम केलं. एक प्रकारे हा स्विमिंग पूल झाला छोटा, पण आपल्यासाठी आपल्या किल्ल्याची कोयना नदी. मित्रांनो, काय करू की आपण ज्या स्टेपला पायऱ्या बसवल्यात आणि त्याच्या कडेला आपण टूथपिक बसवलेत लाईनचे, त्यांना आपण आता एका रस्सीच्या सहाऱ्याने जोडणार आहे, म्हणजे जेणेकरून एक फील जरासा रिअल वाटेल. आणि आता आपण कामाला लागू. आपण इकडच्या बाजूला जसं टूथपिकवर आपण रशी बांधली त्याचप्रमाणे इथं बांधायचे, तेव्हाच आपल्याला ब्रिजला किंवा बुरुजाला वगैरे शो येणार आहे. आणि आत्ता बघा कसा बुरुज वाटतो आपला. आणि हा एक मित्रांनो, आपण उन्हातून काम करतोय आणि हा आपला किल्ला बघा, उन्हातला मेहनत बघा, भरपूर घाम येतोय, दुपारचं ऊन आहे, तरी आपण काम नाही थांबवायचं, कारण उद्या आपली दिवाळी, उद्या आपला किल्ला कसाही तयार व्हायला पाहिजे.
आणि मित्रांनो, बाकीचं काम उरकून आपण परत घरं कलरला घेतलीत आणि मंदिरं कलरला घेतलीत. त्याचप्रमाणे तुम्ही आता बघत असाल की ही मंदिरं आणि ही घरं कशी सुंदर दिसत आहेत.
आता आपल्याला एकच काम राहिलं फक्त पेंटिंगचं, आणि ते म्हणजे मित्रांनो हे करायला थोडी मेहनत लागते, कारण हँडरायटिंग माझं एवढं काही खास नाही, तरी प्रयत्न केला आपण व्यवस्थित. आणि मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. उद्याचा दिवस खूपच स्पेशल आहे आणि उद्या फायनल व्लॉग असणार आहे आपला किल्ल्यावरचा, आणि उद्याचा व्लॉग तरी तुम्ही मिस करू नका.
आणि मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला पण माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.